यशस्वी जीवनासाठी महत्त्वाचे नियम. आपल्या आयुष्यातील ध्येयप्राप्तीसाठी काही नियम हे खूप महत्त्वाचे असतात. चला तर पाहूया हे कोणते नियम आहेत. एक, मोठी स्वप्ने पहा. स्वप्न पाहण्यासाठी पैसा लागत नाही, पण ती पूर्ण करण्यासाठी मेहनत मात्र घ्यावी लागते. मोठी स्वप्ने पाहिल्याने आपल्यात जिद्द निर्माण होते आणि उद्दिष्टे स्पष्ट होतात. यशस्वी लोक नेहमी मोठी स्वप्ने पाहतात आणि ती पूर्ण करण्यासाठी झगडतात. दोन, सकारात्मक राहा. आयुष्यात चढउतार हे नेहमी येतच असतात, पण नेहमी सकारात्मक विचार ठेवल्यास आपल्याला मार्ग नक्की सापडतो. अडचणींना संधी म्हणून पहा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. सकारात्मकता तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक तेजस्वी बनविते. तीन, आत्मविश्वास ठेवा. यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. स्वतःवर विश्वास ठेवला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आत्मविश्वास वाढविण्यासाठी सतत शिकत राहा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. चार, कठोर परिश्रम करा. शॉर्टकट कधीच टिकत नाही. यश मिळवण्यासाठी कष्टाशिवाय पर्याय नाही. मेहनत आणि सातत्य या दोन गोष्टी तुमचे आयुष्य बदलू शकतात. परिश्रमाशिवाय कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. पाच, वेळेचे योग्य नियोजन करा. वेळेचा अपव्यय टाळा आणि प्रत्येक गोष्टीसाठी नियोजन करा. यशस्वी लोक वेळेचे महत्त्व ओळखतात आणि त्याचा योग्य उपयोग करतात. वेळ ही खरी संपत्ती आहे, त्यामुळे ती योग्यरित्या वापरणे गरजेचे आहे. सहा, निरोगी राहा. चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी व्यायाम, योग्य आहार आणि चांगल्या सवयी लावा. निरोगी मन आणि निरोगी शरीर असल्यास आपण जीवनात उत्तमरित्या कामगिरी करू शकतो. सात, सातत्य ठेवा. कोणतेही कार्य यशस्वीरित्या करण्यासाठी सातत्य खूप महत्त्वाचे असते. अनेक लोक प्रयत्न सुरू करतात, पण सातत्य न ठेवता सोडून देतात. यशस्वी होण्यासाठी नियमित प्रयत्न करणे आवश्यक आहे. आठ, चुका स्वीकारा आणि शिका.
प्रत्येक माणसाकडून चुका ह्या होतच असतात, पण त्यातून शिकणे महत्त्वाचे असते. चुका कबूल करा, त्याचा अभ्यास करा आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्या. चुका म्हणजे अपयश नव्हे, तर शिकण्याची संधी आहे. नऊ. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. नकारात्मक लोक तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून दूर राहा आणि तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसोबत राहा. सकारात्मक लोकांसोबत राहिल्यास तुम्हाला आत्मविश्वास मिळेल आणि तुमच्या यशाचा मार्ग सोपा होईल. दहा. ज्ञान मिळवत राहा. शिकण्याची प्रक्रिया थांबवू नये. नवीन कौशल्य शिका, चांगली पुस्तके वाचा आणि अनुभवी लोकांकडून शिकण्याचा प्रयत्न करा. ज्ञान वाढवणे म्हणजे स्वतःला अधिक सामर्थ्यवान बनवणे होय. अकरा. इतरांना मदत करा. यशस्वी लोक फक्त स्वतःसाठी जगत नाहीत, तर समाजासाठी काहीतरी देण्याचा प्रयत्न करतात. इतरांना मदत केल्याने समाधान मिळते आणि आपल्या जीवनाला अधिक चांगला उद्देश मिळतो. हे नियम पाळल्यास आयुष्य सकारात्मक आणि यशस्वी होईल.